दुर्गे दुर्घट या नवरात्रोत्सव विशेष कार्यक्रमात आपण मुंबईतली देवीची मंडळं पाहतोय. आज आपण आलेलो आहोत करी रोड पूर्व येथील सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळात आणि माझ्या मागे तुम्ही जपाच्या देवीचं रूप पाहू शकताय. नऊवारी साडीत जगदंबा अवतरली आहे असं वाटतंय. सुवर्णालंकारांनी जडित चतुर्भुज असं या जपाच्या देवीचं रूप आहे. एका हातात त्रिशूळ, दुसऱ्या हातात ज्योत, तिसऱ्या हातात सुदर्शन चक्र, तर चौथ्या हात हाताने देवी आपल्या सगळ्यांनाच आशीर्वाद देते असं हे जपाच्या देवीचं रूप. पण या जपाच्या देवीला Japachi Devi असं नाव का पडलं याच्या मागे एक कथा आहे, ती कथाही आपण जाणून घेऊया. आपण जपाची देवीच्या मंडपात उभे आहोत आणि आपल्यासोबत नंदकुमार पारसेकर या मंडळाचे अध्यक्ष आहेत. तर या मंडळाचा काय इतिहास आहे आणि या मंडळात नवरात्रोत्सव कसा साजरा होतो?
एकोणीसशे एक एकावन्नला आमच्या मंडळाची स्थापना झाली. त्यावेळी आमची देवी मूळ तिचं स्थानक मागे होतं. आज त्या देवीचं स्थान या आमच्या इथेही विहीर आहे, जल आहे. या जलावर ही आमची जपाची देवी बसलेली आहे.
तर या देवीच्या बाबतीत आपल्यासोबत आहेत प्रमुख कार्यवाहक नाना फाटक. तर Japachi Devi असं नाव कसं पडलं या देवी?
Japachi Devi हा नाव आमच्या विभागातील महिला विभाग अख्खा विभागातील सगळ्या ओम भवानी माते नमः ह्या मंत्राचा जप करतात. एकोणीसशे ब्याण्णव साली सुरतला प्लेग आला होता. एकोणीसशे ब्याण्णव साली सुरतला प्लेग आला होता आणि त्यावेळी नवरात्र होता. अखंड हिंदुस्थानात एकदम म्हणजे कोरोनासारखी परिस्थिती झालेली होती आणि त्यावेळी नवरात्र असल्यामुळे आम्ही हा विभाग पूर्ण स्वच्छ केला पूर्ण स्वच्छ केला. यावेळी विभाग इथे येराळा मेडिकल कॉलेज होते, डॉक्टर पोळ होते, पंधरा वीस डॉक्टर होते या ठिकाणी. या सगळ्या मुलांना घेऊन त्रिवेणीमध्ये एक शाळा होती, बी एम सीचं त्यावेळीचं मोठं स्कूल होतं त्यावेळी एकोणीसशे ब्याण्णव सालला. गोसावी म्हणून गुरुजी होते, रेवणकर म्हणून बाई होत्या. या लोकांनी सगळं सगळ्यांना जा जनजागृती करून अगदी स्वच्छता मिळवून घेतली. देवीच्या समोर आम्ही शपथ घेतली की देवी आम्हाला सगळ्यांना सुखी ठेव. संध्याकाळी पाच वाजल्यानंतर असं लक्षात आले की आता काहीतरी आम्ही करू केलं पाहिजे. तर ह्या रेवणकर म्हणून ज्या बाई होत्या त्या बाई म्हणाल्या की आपण असं करूया की कोल्हापूरच्या अंबा मातेला कुंकुम तिलक अभिषेक केला जातो, ओम ह्रीम क्लाम का चामुंडे विचे हा मंत्र घेतला जातो. मी आता मंत्र घेताना मी अडखळलो. मी असंच मॅडमना म्हणालो की मॅडम हा मंत्र खूप कठीण आहे. मग मग त्या रेवणकर बाईने असं म्हटलं की ओम श्री भवानी माते नमः हा मंत्र म्हणूया. आम्ही म्हटलं म्हणूया.
बाई स्वतः बसल्या, पाच जण आम्ही त्यावेळी बसलो. एकशे आठ मळ्या मण्याची माळ, हिंदू हिंदू संस्कृती एकशे आठ मण्याला एकशे आठ आकड्याला खूप महत्त्व आहे. ती माळ आम्ही जपली, अकरा माळा. किती वेळ लागतो ते आम्हाला माहीत नव्हतो, सव्वा तास लागतो. म्हणजे एक माणूस एक माळ एकशे आठ मण्याची अकरा माळताना अकराशे अठ्ठ्याऐंशी वेळा ओम भवानी माते नमः मंत्र म्हणतात. एकोणीसशे ब्याण्णवपासून ब्याण्णवपासून चाललं आहे आणि आज आज चौतीस वर्ष झाली कंटिन्यू ह्या विभागातल्या महिला सजून धजून येऊन ओम भवानी माते मनाचा मंत्र जप करतात. आणि हा जप करतात जप करतात मीडिया आली, तुमच्यासारखी मीडिया आली, प्रिंट मीडिया आल्या, हे काय आहे काय नाही, एकदम पटकन एका प्रिंट प्रिंट मीडियात असं आलं की करोडची Japachi Devi म्हणून नाव आलं. आम्ही Japachi Devi का, आम्ही आईकडे साकडं काय घालतोय, आई आम्हाला सुखी ठेव, आम्हाला तर सुखी ठेव, माझ्या कुटुंबाला सुखी ठेव, माझ्या मुंबईला, माझ्या महाराष्ट्रात सुखी ठेव, माझ्या हिंदुस्थानला सुखी ठेव म्हणून माझ्या विभागातल्या माता भगिनी सजून धजून येऊन आईकडे साकडं घालतात. कालचा काउंट होता दोनशे सतरा महिलांनी, दोनशे सतरा महिला ह्या विभागात इथे बसून ओम भवानी माते नमा मंत्राचा जप करतात. आणि माझी माई आई ही जपाची जावी नवसाला पावते, मला माहीत आहे, मला आनंद देते, विभागातल्या सगळ्या माणसांना आनंद देते. जपाच्या देवी म्हणून हे पुऱ्या विभागात प्रसिद्ध झाली. आणि म्हणून या आईला जपाची तुमच्या माध्यमातून आणखी लाखो लोकांना घ्या, तुमच्या माध्यमातून सगळ्यांना कळू दे की कुठची देवी असो पण हा मंत्र जर एकदम सोपा मंत्र आहे, ओम श्री भवानी माते नमः, एकदम सोपा मंत्र आहे. आणि आई आमची आई आमचा मंत्र ऐकते, आम्हाला चांगलं करते. तुम्ही बोला, तुम्हाला तुमच्या आयुष्यात यश यश मिळेल, एवढी इच्छा आमची आमची आई भवानी.
तर अशी आपण Japachi Devi हे नाव या देवीला कसं पडलं त्याबद्दलची कथा जाणून घेतली. तर या मंडळाचे सहखजिनदार आपल्यासोबत आहेत संजय शिंदे. तर या मंडळात नवरात्रोत्सव काळात काय उपक्रम राबवले?
जसं अध्यक्षांनी सांगितलं की Japachi Devi हे नाव पडण्यामागे एक आरोग्य मोहीम खूप मोठी होती एकोणीसशे ब्याण्णव साली. त्यानुसार आम्ही आरोग्य मोहीम ही आमची द- प्रत्येक वर्षी असते. म्हणजे आजच तुम्ही पाहिलं तर सकाळी नऊ वाजता रिलायन्स फाउंडेशनतर्फे नेत्रचिकित्सालय, हार्ट डिसीज वगैरेचं चेकअप होतं. आत्ताच थोड्या वेळापूर्वी संपलं. तर ते आहे. रविवारी ब्लड कॅम्पेन आहे आमचं. त्यानंतर बी एम सीतर्फे जे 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 हॉस्पिटलतर्फे आरोग्य शिबिर आहे मंगळवारी. असेच आम्ही पूर्ण नऊ दिवसामध्ये आरोग्य शिबिर तर राबवतोच. त्यानुसार काय होतं, दुसरी दुसरी गोष्ट अशी की तीन वर्षाच्या मुलापासून ते पन्नास साठ वर्षाच्या म्हाताऱ्या गोताऱ्यापर्यंत आमच्याकडे स्पर्धा असतात दर दिवशी. दर दिवशी म्हणजे शा शाळेप्रमाणे पहिली ते दुसरी, पाचवी ते सहावी असे आम्ही कॅटेगरी करून दर दिवशी स्पर्धा ठरवतो आणि त्या स्पर्धेचे बक्षीस समारंभ अष्टमीच्या आधी असतो. अशी खूप सारी प्र भजन भजन असतात किंवा जपाचं जे चालतं ते आहेच आपलं दरवर्षीचं. आणि अजून तुम्ही बघाल तर गोंधळ असतो. गोंधळासाठी तर खूप गर्दी होती आमच्याकडे पंचमीला. तर सोमवारीच गोंधळ आहे आमचा, तर तेव्हा खूप गर्दी असते. दसऱ्याला फॅन्सी ड्रेस गरबा असतो, जो विभागातील जवळजवळ हजार एक लोकं असतात गरब्याला.
असं आमचं पूर्ण चालतं.
जपाच्या देवीला Japachi Devi हे नाव कसं पडलं याची कथा आपण जाणून घेतली, पण हा जप प्रामुख्याने स्त्रियांकडून केला जातो. तर आपल्यासोबत काही स्त्रिया आहेत, तर मला काय सांगाल या जपामध्ये स्त्रियांचा सहभाग कसा असतो आणि एकूणच जे नऊ दिवस नवरात्रोत्सव सुरू असतो त्यात स्त्रियांचा सहभाग कसा असतो?
अ, सगळ्यांना शारद नवर नवरात्रोत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. अ, आमच्या इथे Japachi Devi म्हणून आमची देवी प्रसिद्ध आहेत आणि आम्ही जपाला लहानपणापासून, आमच्या आईपासून, म्हणजे आमचं लहानपण इथेच गेलेलं आहे, त्यामुळे आम्ही इथे खूप वर्षापासून आमचा जप तर चालतोच आणि आईपासून म्हणजे लहानपणापासून आम्ही इथे, त्यामुळे जप चालू झाला की आमच्या अंगावरती अक्षरशः शहारे येतात. म्हणजे अजूनही आम्ही जपाला जाण्यासाठी आम्ही ऑफिसमधून लगबगीने घरी की जायचं आहे मला जपाला जायचं आहे लवकर, सो त्या हिशोबाने आम्ही घरी अ, पळत येतो जपासाठी. आणि जपाचं जप चालू झालं की आम्हाला कुठलाच त्याचं भान राहत नाही आणि पूर्ण आम्ही मंत्रमुग्ध होऊन जातो. आम्ही जसा जप देवीचा चालू झाला की ते खूप छान वाटतं, खूप छान.
तर अशा नवरात्रोत्सवामध्ये असा जेव्हा जप सुरू असतो तेव्हा काय वातावरण असतं आणि त्यामध्ये तो जप सोडल्यास इतर कार्यक्रमांमध्ये स्त्रियांचा सहभाग कसा असतो?
जसं तुम्ही म्हणा आत्ताच जसं सांगितलं की आपल्या Japachi Devi म्हणून आपली देवी प्रसन्न प्रसिद्ध आहे. एकशे आठ वेळा हा जप केला जातो. जवळजवळ सव्वा तास हा जप चालतो आणि बऱ्यापैकी दोनशेच्या वरती महिला, म्हणजे जसं म्हणलं की लगबगीने सगळ्या लहान मुलींपासून अगदी वयोवृद्ध मान बायकांपर्यंत सगळ्याजणी या जपाला उपस्थित असतात. आणि त्याबरोबर इतरही महिलांचे कार्यक्रम उत्सव मंडळातर्फे आयोजित केले जातात. जसं की जेव्हा आगमन झालं आमच्या देवीचं तेव्हा अक्षरशः सगळं सगळ्या बायका नऊवारी वगैरे नेसून, सगळ्या लहान मुली नऊवारी वगैरे नेसून आगमनाला सहभागी झाल्या होत्या. खूप असा जोरदार असं आगमन झालं होतं आमच्या देवीचं. त्याच्याबरोबर अनेक कार्यक्रम जसे की स्पर्धा, होम मिनिस्टर, इतरही पाककला स्पर्धा असे बरेचसे कार्यक्रम महिलांसाठी मंडळातर्फे आयोजित केले जातात. आणि या सगळ्या कार्यक्रमांमधले विभागातील सर्व महिला अगदी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देतात, भाग घेतात आणि खूप या, या कार्यक्रमाची शोभा वाढवतात.
तर अशा प्रकारे आपण जाणून घेतलं की जपाच्या देवी च्या जपामध्ये स्त्रियांचा सहभाग कसा असतो. आणि आज आपण आलेलो होतो करी रोड पूर्व येथील सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळामध्ये. आपण पुढच्या भागामध्ये आणखीन एका नवरात्रोत्सव मंडळाला भेट देणार आहोत, तिकडच्या देवीचं रूप पाहून घेणार आहोत आणि त्या मंडळाची कथा काय आहे, त्या देवीची कथा काय आहे तेही जाणून घेणार आहोत. त्यामुळे पाहत रहा जय महाराष्ट्र. ललित चौधरी कॅमेरामॅनसह मी अदिती तरडे, जय महाराष्ट्र न्यूज, मुंबई.